नदीपात्रात मासेमारी करणाऱ्या तरुणाचे shark माशाने लचके तोडल्याची धक्कादायक घटना palghar मधील मनोर परिसरात घडली आहे. मनोर जवळच्या वैतरणा नदीपात्रात महाकाय shark मासा आढळून आल्यानं खळबळ उडाली. या माशाला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मनोरमधील वैतरणा नदीत विकी गोवारी हा बत्तीस वर्षीय तरुण दुपारच्या सुमारास मासेमारीसाठी गेला होता. मात्र त्याच वेळेस त्याच्यावर दोनशे किलोपेक्षा जास्त वजनाच्या महाकाय माशानं झडप घातली आणि त्याच्या पायाचा तुकडा पाडला. ही घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या तरुणाच्या पायाचा काही भाग माशानं खाल्ला असून गंभीर जखमी या तरुणावर प्राथमिक उपचार सुरू आहेत आणि पुढील उपचारासाठी दादरा नगर हवेलीतील विनोबा भावे रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलंय. सध्या या तरुणाची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. मंगळवारी समुद्राला उधाण आल्यानंतर उधाणाच्या पाण्यासोबतच हा महाकाय मासा नदीपात्रात आला. उधाणाचं पाणी कमी झाल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास हा मासा मृतावस्थेत स्थानिकांनी नदीपात्राच्या बाहेर काढला. या माशाचे काही व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर समोर आले आहेत आणि सध्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. palghar हून राहुल पाटील, Lokmat डॉट कॉम.